रस्त्याच्या कडेला उसाने भरलेल्या ट्रॉलीला पाठीमागून भरधाव दुचाकीने जोराची धडक दिली. यात रस्त्यावर पडलेल्या दुचाकीस्वार वृद्धाच्या पायावरून भरधाव पिकअप गेल्याने गंभीर जखमी झालेल्या वृद्धाचा मृत्यू झाला. दिनकर नारायण कुरकुटे, वय वर्ष 75, राहणार कसबे डिग्रज असे मृत झालेल्या वृद्धाचं नाव आहे. सदरचा अपघात हा शनिवार दिनांक 23 ऑगस्ट रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास SANGLI ते पेठ या राष्ट्रीय महामार्गावर झाला. या प्रकरणी नवल दिनकर कुरकुटे यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत अधिक माहिती अशी की मृत दिनकर कुरकुटे हे त्यांच्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील कसबे डिग्रज गावात राहतात. कुरकुटे हे शनिवारी रात्री त्यांची दुचाकीवरून क्रमांक MH 10 DN 9396 SANGLI ते पेठ या राष्ट्रीय महामार्गावरून गावी कसबे डिग्रजकडे येत होते. यावेळी आनंदराज हॉटेलच्या समोरील रस्त्यावर पंक्चर झालेली उसाने भरलेला ट्रॅक्टर लावला होता. त्यांच्या ट्रॉलीला कुरकुटे यांच्या दुचाकीने धडक दिली. त्यामुळे दिनकर कुरकुटे हे रस्त्यावर पडले. नेमक्या त्याचवेळी मागून भरधाव येणारी वेगाने येणारी पिकअप क्रमांक MH 10 DT 8693 यांच्या पायावरून गेली. यामध्ये ते गंभीर जखमी झाले. त्यातच त्यांचा मृत्यू झाला. चारचाकी चालक घटनास्थळी न थांबता त्यांनी तिथून पलायन केले. पोलिसांनी संशयित चारचाकी चालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Kasbe Digraj.